नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये चर्चेत असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून या योजनेमधील एकूण 5 लाख महिलांना जे आहे ते वगळण्यात आलेलं आहे. आता या महिलांना जे आहे ते यापुढे जे काही या योजनेचा लाभ मिळणार नाही अशा पद्धतीची अपडेट आलेली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे या योजनेमध्ये जे आहे ते कोणकोणत्या महिलांना या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, ही योजना जेव्हा सुरू झाली होती तेव्हा 28 जून 2024 आणि जुलै 2024 या अशा पद्धतीचे दोन महत्त्वाचे शासन निर्णय निघाले होते. या शासन निर्णयाच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेलं होतं की यामध्ये कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे. तर यामध्ये जसं की फोर व्हीलरची अट होती, त्यानंतर तुम्ही इतर आर्थिक योजनेचा लाभ घेत असाल तर ते अपात्र राहणार आहे, अशा पद्धतीच्या अटी आणि पात्रता होत्या. परंतु तरीसुद्धा काही महिलांनी जे आहे ते याचा विचार न करता फॉर्म भरले आणि याचा लाभसुद्धा घेतलेला आहे. परंतु त्या काळामध्ये या ठिकाणी जे आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात अर्ज आले होते, त्याच्यामुळे शासनाने जे डायरेक्ट या ठिकाणी अर्जाची पडताळणी न करता डायरेक्ट जे काही सरसकट सर्वांना लाभ देण्यात आला होता. परंतु आता या ठिकाणी अर्जाची छाननी सुरू झालेली आहे आणि या छाननी आहे ते टोटल एकूण अपात्र झालेले आहेत. तर कोणकोणत्या कारणामुळे या महिला अपात्र झालेल्या आहे किंवा तुम्हाला सुद्धा जर जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर तुमचं सुद्धा नाव अपात्र यादीमध्ये आलं की नाही हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. या ठिकाणी अपात्र झाल्या असेल या योजनेपासून तर तुम्हाला यापुढे आता या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि जे काही महिन्याला 1500 रुपये मिळतात ते सुद्धा मिळणार नाही. आणि या पैसे आतापर्यंत जे काही हप्ते मिळाले हे तुम्हाला परत करावे लागणार की नाही याची सुद्धा माहिती या महत्त्वाचे असे कारण आहेत ज्या कारणामुळे महिलांना यामध्ये अपात्र करण्यात आलेलं आहे त्याची माहिती घेऊया.
कोणकोणते
तर यामध्ये 1 नंबरला आहे संजय गांधी निराधार योजना. बऱ्याच अशा महिला आहे संजय गांधी निराधार योजना ही जी काही योजना आहे या योजनेच्या माध्यमातून जी काही महिला आहे त्यांना आर्थिक मदत म्हणून या ठिकाणी दर महिन्याला 1500 रुपये महिना देण्यात येते. तर त्या GR मध्ये सांगण्यात आलेलं होतं इतर कोणती तुम्ही योजना जर या ठिकाणी लाभ घेत असाल तर तुम्ही यासाठी अपात्र आहे. तरीसुद्धा काही जे काही संजय गांधी महिला जे आहे लाभ घेत असलेल्या महिला यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरला आणि याचा लाभ घेतलेला आहे. अशा महिलांची जी आहे त्यात तपासणी झालेली आहे आणि यामध्ये एकूण 1,30,000 जे काही महिला आहे यामध्ये संजय गांधीचा लाभ घेत असलेल्या आढळून आलेल्या आहेत. त्यामुळे आता या 2,30,000 जे काही महिला आहेत या ठिकाणी वगळण्यात आलेल्या आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण, या योजनेचा लाभ घेण्यासाठी जी काही वयोमर्यादा आहे ते या ठिकाणी जी काही वयोमर्यादा देण्यात आली होती ते म्हणजे कमीत कमी 21 वय आणि जास्तीत जास्त 65 वय. परंतु 65 वर्षावरील जे काही वृद्ध नागरिक असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असेल अशा महिलांनी सुद्धा यासाठी फॉर्म भरलेला आहे, ज्यांना वृद्धापकाळ पेन्शन योजनेअंतर्गत लाभ दिला जातो किंवा ज्यांचे 65 वयाचे 65 वर्ष क्रॉस झालेले आहे आणि ज्यांनी जे काही मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा सुद्धा लाभ घेतलेला आहे अशा महिलांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरला होता. त्यामुळे अशा 1,10,000 जे काही महिला आहे यांना वगळण्यात आलेला आहे.
त्यानंतर पुढचं आहे, असे कुटुंब आहे ज्या कुटुंबामध्ये त्यांनी फोर व्हीलरची अट टाकली होती, ज्यांच्या घरी ट्रॅक्टर आहे त्यांना यामधून सूट देण्यात आली होती. परंतु ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, काही महिलांच्या नावाने फोर व्हीलर आहे किंवा त्यांच्या कुटुंबामधील जे काही सदस्य आहेत त्यांच्या नावाने चारचाकी वाहन नोंदणीकृत आहे, तरीसुद्धा अशा महिलांनी यासाठी फॉर्म भरला आणि याचा लाभ घेतलेला आहे. महिलांना व तसेच ज्या काही PM किसान सन्मान निधी योजना आहे या योजनेअंतर्गत त्यांना 6,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे एकूण 6,000 रुपये असे 12,000 रुपये योजनेचा लाभ घेत होते. अशा महिलांनी सुद्धा याचा फॉर्म भरलेला आहे. त्याच्यामुळे अशा सुद्धा महिलांना या योजनेमधून वगळण्यात आलेला आहे. 1,60,000 अशा महिला आहेत जे स्वतःहून या योजनेमधून बाहेर पडलेल्या आहे. म्हणजे तुम्ही सुद्धा यामध्ये काही तुमचा सुद्धा जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्ही या 5 मध्ये येता का, तुम्हाला हे पाहायचं आहे. आणि तुम्ही जर यामध्ये 5 मध्ये बसत असाल तर तुम्हाला याच्या पुढे जे आहे ते आता कोणताच हप्ता तुम्हाला यामध्ये मिळणार नाही. आता महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडून या पैशाची वसुली केली जाणार का जे अगोदर तुम्हाला मिळालेले आहे. तर यामध्ये आता जेवढे पैसे मिळाले तुम्हाला याच्यामध्ये जे आहे ते कुठल्याही प्रकारचे तुमच्याकडून परत घेतले जाणार नाही. परंतु आता या जे काही अपात्र महिला आहेत या कॅटेगरीमध्ये बसणाऱ्या ज्यांचे ज्यांचे जानेवारीचा हप्ता आलेला नाही आणि त्यांनी या 5 अशा पद्धतीचे मित्रांनो हे होते काही महत्त्वाचे कारणं ज्यामुळे जे काही जानेवारीचा हप्ता आहे बऱ्याच जे काही बहिणीच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झालेला नाही आहे. तर यामध्ये तुम्ही सुद्धा जर असाल तर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी चेक करायचं आहे की आपण कोणत्या तरी यामध्ये निकषामध्ये बसत नाही आणि त्यामुळे जे आहे ते आपण या ठिकाणी अपात्र करण्यात आलेला आहोत. तर आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अपात्रतेची यादी तुम्हाला पाहायची असेल, अपात्रतेची यादी तुम्हाला पाहायची असेल तुमच्या जिल्ह्याची, तर तुम्ही जे काही तुमचा बालविकास विभाग आहे या ठिकाणी जिल्ह्याचा, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही यामध्ये कोणकोणत्या महिलांना वगळण्यात आलेलं आहे किंवा कोणकोणत्या महिलांना या योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी जी आहे ती यादी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ती यादी जी आहे ते घेऊ शकता आणि त्यामध्ये आपलं नाव चेक करू शकता. आणि त्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर समजून जायचं आहे तुम्हाला याच्यापुढे जे आहे ते आता हप्ता मिळणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाची अशी माहिती होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. जे कोणी आपल्या ओळखीच्या महिला असतील, जे चिंतेमध्ये असतील, त्यांचे पैसे का आलेले नाही आहे जानेवारीचा हप्ता, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.